सुरुवातीला ऐकूया विधान परिषदेचं साप्ताहिक समालोचन.
अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 57,509 कोटी रुपये किमतीच्या पुरवणी मागण्या विधान परिषदेत सादर करण्यात आल्या. रस्ते, मेट्रो, सिंचनासारख्या पायाभूत प्रकल्पांची निर्मिती, कुंभमेळ्याचं नियोजन तसंच मागास घटकांच्या विकासासाठी या पुरवणी मागण्या असल्याचं अर्थ राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी स्पष्ट केलं. सुधारित पीक विम्याबाबत विरोधकांच्या तसंच शेतकरी संघटनांच्या मनात काही शंका असल्यास त्याबद्दल बैठक घेऊन आवश्यकता असल्यास त्यात बदल केला जाईल, असा निर्वाळा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिला. सदस्य अमोल मिटकरी यांनी विमा कंपन्यांबाबत उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. पीक विम्याची प्रतिपूर्ती करताना त्यात कंपन्यांनी कसूर केल्याचं आढळल्यास त्यांना काळ्या यादीत टाकण्यात येईल, अशी माहितीही त्यांनी दिली. पुण्यातल्या कुंडमळा पूल दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी चौकशी समितीची स्थापना करण्यात आली असून त्याचा अहवाल 15 दिवसात येणं अपेक्षित आहे. हा अहवाल आल्यानंतर त्यात जे अधिकारी कर्मचारी दोषी ठरतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. यातल्या दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी विरोधकांनी केली. या दुर्घटनेनंतर राज्य सरकारनं जवळपास 16,395 पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं असून त्यात 4 पूल अतिधोकादायक तर 8 पूल धोकादायक असल्याचं समोर आलं आहे. धोकादायक पुलांवरून जाण्यास नागरिकांना पूर्णपणे मज्जाव करण्याच्या सूचना पोलीस आणि ग्रामपंचायतींना दिल्या आहेत, असंही त्यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या 150 दिवस आराखडा कार्यक्रमात पोलिसांच्या अनुकंपा भरती संदर्भातली सर्व प्रकरणं मिशन मोडवर निकाली काढली जातील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. सदस्य सुनील शिंदे यांनी पोलिसांच्या कामकाजातल्या सुधारणा, गृहनिर्माण, आरोग्य, मानसिक आरोग्य आणि इतर सुविधांच्या संदर्भात प्रश्न विचारला होता. सर्वप्रथम मुंबईतच 8 तासांची ड्युटी ही संकल्पना लागू करण्यात आल्याचंही फडणवीस यांनी नमूद केलं. मुंबईसह राज्यभरात पोलिसांसाठी मोठ्या प्रमाणावर गृहनिर्माण प्रकल्प राबवले जात आहेत. तालुका स्तरावरही काम वेगानं सुरू आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. डीजी लोन योजना काही काळ बंद होती, त्यामुळं त्यात निर्माण झालेला अनुशेष भरून काढत सर्व प्रलंबित अर्ज निकाली काढण्याची प्रक्रिया सुरू असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. एनडीपीएस अंतर्गत अटक झालेल्या आरोपींना जामीन मिळाल्यानंतर त्यांनी पुन्हा गुन्हे केल्याचं सिद्ध झाल्यास आता संघटित गुन्हेगारी अंतर्गत त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यासाठी कायद्यात सुधारणा या अधिवेशनातच केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली.
सदस्य परिणय फुके यांनी अंमली पदार्थांच्या तस्करीबाबत विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. राज्यात प्रत्येक पोलीस ठाण्यात स्वतंत्र एनडीपीएस युनिट स्थापन करण्यात आलं असून त्यात अधिकारी आणि अंमलदारांची नियुक्तीही केली आहे. जिल्हास्तरावर समन्वय समित्याही स्थापन करण्यात आल्या आहेत. केंद्र सरकारच्या मदतीनं राज्यस्तरीय आणि आंतरराज्यीय समन्वय अधिक प्रभावी झाला आहे. सर्व राज्यांमध्ये इंटेलिजन्स शेअरिंग सुरू असून त्यामुळं तस्करांवर एकत्रितपणे कारवाई शक्य झाली असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. सदस्य एकनाथ खडसे यांनी उपस्थित केलेल्या मुक्ताईनगर परिसरात गांजा, गुटखा किंवा तत्सम पदार्थांची तस्करी होत असल्याच्या मुद्द्याला उत्तर देताना त्याविरोधात कठोर कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसनविकार, दुर्गंधी आणि प्रदूषण वाढत असून मुंबईतले सरसकट कबुतरखाने तातडीने बंद व्हावेत म्हणून मुंबई महानगरपालिकेला निर्देश देण्यात येतील, अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली. सदस्य डॉक्टर मनीषा कायंदे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. सध्या मुंबई महापालिकेच्या हद्दीत 51 कबुतरखाने असून ते बंद करण्याबाबत पुढचे 30 दिवस विशेष मोहीम घेण्याचे निर्देश महापालिकेला देण्यात येतील, असंही त्यांनी सांगितलं. शहरातले काही कबुतरखाने न्यायालयाच्या आदेशानुसार बंद करण्यात आले होते, मात्र ते पुन्हा सुरू झाल्याचं निदर्शनास आलं आहे. नागरिकांनी कबुतरांना धान्य टाकणं थांबवावं यासाठी जनजागृती आवश्यक आहे, असंही त्यांनी नमूद केलं. राज्यात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्य समावेश करून त्यांना वेतन अदा केलं जात असल्याचं प्राथमिक चौकशीत निदर्शनास आलं आहे. या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेता मुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन अधिवेशन संपल्यानंतर एका महिन्यात आयएएस, आयपीएस आणि न्यायव्यवस्थेतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची विशेष चौकशी समिती नेमली जाईल. या समितीच्या चौकशीमध्ये दोषी आढळणाऱ्यांवर निश्चित कारवाई केली जाईल, असं आश्वासन शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी विधानपरिषदेत सदस्य सुधाकर अडबाले यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं.
आपण ऐकत होतात विधान परिषदेचं साप्ताहिक समालोचन. यानंतर विधानसभेचं साप्ताहिक समालोचन.
सोमवार दिनांक 30 जून रोजी मुंबईत विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या कामकाजाला सुरुवात झाली. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत 57,509 कोटी 71 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या. या मागण्यांवर येत्या आठवड्यात 7 आणि 8 जुलै रोजी चर्चा होऊन त्या मंजूर केल्या जातील. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या कथित शेतकरी विरोधी वक्तव्यांच्या पार्श्वभूमीवर सर्व कामकाज बाजूला सारून त्यावर चर्चा करावी अशी मागणी करत काँग्रेस सदस्य नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षांच्या आसनाकडे धाव घेत राजदंडाला स्पर्श केला. त्यांची ही कृती आणि चर्चेची मागणी करताना वापरलेली भाषा याबद्दल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही याबाबत आक्षेप नोंदवला.
नाना पटोले यांचं दिवसभरासाठी निलंबन केल्याची घोषणा विधानसभा अध्यक्षांनी केली. या निर्णयावर नाराजी व्यक्त करत विरोधकांनी दिवसभराच्या कामकाजावर बहिष्कार टाकत सभात्याग केला. नागपूर जिल्ह्यात शालार्थ प्रणालीतल्या गैरव्यवहारातून अपात्र शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची नावं यादीत समाविष्ट करून कोट्यावधींचा गैरव्यवहार झाला. असाच प्रकार राज्यातल्या इतर भागात घडल्याच्या तक्रारी असून त्यासाठी विशेष तपास पथक नेमून चौकशी करण्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली. प्रवीण दटके यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना मांडली होती. बीड जिल्ह्यात कोचिंग क्लासमध्ये शाळकरी मुलीवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या तपासासाठी एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथकाची स्थापना करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात केली. कालबद्ध पद्धतीनं तपास पूर्ण करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ही घटना गंभीर असून एका मुलीनं आणि तिच्या आईनं गुन्हा नोंदवल्यामुळे ही वस्तुस्थिती समोर आली. ती मुलगी हिमतीनं पुढे आली, मात्र आणखी किती मुलींना यातून जावं लागलं असा प्रश्न यातून निर्माण होतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची व्याप्ती आणि संवेदनशीलता लक्षात घेत वरिष्ठ दर्जाच्या महिला IPS अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली SIT तयार करण्यात येईल. या प्रकरणाचा पूर्ण छडा लावून अशा नराधमांना आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधकांनी बुधवारी विधानसभेत सलग दुसऱ्या दिवशी आक्रमक पवित्रा कायम ठेवत सर्व कामकाज बाजूला सारत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चेची मागणी केली. तर विरोधी पक्षांनी याबाबतचा प्रस्ताव आणावा असं सांगत चर्चेला पूर्ण दिवस द्यायची तयारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दाखवली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांवर कधीही चर्चा करायला सरकार तयार आहे, मात्र विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या आडून राजकारण करू नये अशी भूमिका घेतली. मात्र तात्काळ चर्चेची मागणी मान्य न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. तत्पूर्वी प्रश्नोत्तराच्या तासालाही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सरकारवर प्रश्नांची सरबत्ती केली. अखेर मंत्री जयकुमार रावल यांच्या उत्तराने समाधान न झाल्याने विरोधकांनी सभात्याग केला. आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेल्या वक्तव्यावर विरोधी पक्षानं केलेल्या आरोपांना लोणीकर यांनी सभागृहात उत्तर दिलं. आपण शेतकरी विरोधी नाही असं वक्तव्य आपण केलंच नाही, मात्र तरीही आपण शेतकऱ्यांची हजार वेळा माफी मागायला तयार आहोत असं लोणीकर म्हणाले. त्यावर विरोधकांच्या घोषणाबाजीमुळे सभागृहाचं कामकाज सुरुवातीला 10 मिनिटं आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या विविध समस्या, बोगस बियाणं, पूरस्थिती, शक्तीपीठ महामार्गाची सक्ती, कर्जमाफीची घोषणा न करणं, पीक कर्ज वितरित होण्यात येणाऱ्या अडचणी इत्यादी अनेक विषयांवर विरोधी पक्षांनी उपस्थित केलेली नियम 293 अन्वये अल्पकालीन चर्चा सभागृहात सुरू आहे. शेतकऱ्याला खांद्यावर नांगर घेऊन शेत नांगरावं लागत आहे, हे व्हिजन महाराष्ट्र आहे का, असा सवाल या चर्चेची सुरुवात करताना भास्कर जाधव यांनी केला. या प्रस्तावावर बोलण्यासाठी नावं दिलेल्या विरोधी बाकांवरच्या सदस्यांपैकी काही सदस्य चर्चेदरम्यान उपस्थित नसल्यानं तालिका अध्यक्ष चेतन तुपे यांनी अध्यक्षांच्या आसनावर पीठासीन असताना राजकीय शेरेबाजी केल्याचा आरोप करत विरोधी पक्षांनी आक्षेप घेतला. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा उपस्थित केला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी यावर निर्णय घ्यावा अशी मागणी भास्कर जाधव, नाना पटोले यांनीही केली. नार्वेकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत पीठासीन अधिकाऱ्यांनी राज्यघटनेच्या चौकटीत राहून काम करण्याची गरज अधोरेखित केली. जिल्हा रुग्णालयात सीटी स्कॅन आणि एमआरआय मशीन बसवण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेच्या अर्थात डीपीडीसीच्या माध्यमातून खरेदीस परवानगी देण्यात येईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. सदस्य संजय पोतनीस यांनी याबाबतचा तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सीटी स्कॅन आणि एमआरआय मशीनच्या खरेदीसाठी जिल्हा विकास निधीतून एक विशिष्ट निधी उपलब्ध करून देता येईल का, अशी विचारणा सरकारला केली होती. राज्यात सकाळी 6 ते संध्याकाळी 6 या कालावधीत उत्खनन केलेल्या वाळूची वाहतूक आता 24 तास करता येणार असल्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी निवेदनाद्वारे केली. राज्यात विविध प्रकल्पांचं काम वेगानं सुरू आहे, त्यासाठी वाळूची मोठ्या प्रमाणात गरज असल्यानं हा निर्णय घेण्यात आल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. तर वसतिगृहात राहणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या विविध प्रकारच्या भत्त्यात वाढ करण्यात आल्याची घोषणा आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सभागृहात एका निवेदनाद्वारे केली. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या मौजे संगमेश्वर आणि गुगळगाव इथल्या भूखंड अदलाबदलीतल्या गैरव्यवहार प्रकरणी उपविभागीय अधिकारी उदय किसवे यांना तात्काळ निलंबित करतानाच अन्य 8 मुद्रांक अधिकाऱ्यांवर विभागीय चौकशी करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. सदस्य गोपीचंद पडळकर यांनी याबाबतचा तारांकित प्रश्न मांडला होता. राज्याच्या समुद्रकिनाऱ्यावर एकूण कांदळवन क्षेत्र किती याचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. त्यामुळे लवकरच कांदळवनांच्या अचूक क्षेत्रफळाची माहिती मिळणार असल्याचं वनमंत्री गणेश नाईक यांनी सदस्य भास्कर जाधव यांच्या तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. देशाच्या सरन्यायाधीशपदी न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती झाल्याबद्दल येत्या मंगळवारी 8 तारखेला विधिमंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार विधानभवन इथं करण्यात येणार आहे. त्यावेळी राज्यघटना या विषयावर न्यायमूर्ती गवई सदस्यांना संबोधित करतील अशी माहिती अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात दिली.
आपण ऐकत होतात विधानसभेचं साप्ताहिक समालोचन. साप्ताहिक समालोचनाचा, साप्ताहिक विधिमंडळ समालोचनाचा हा कार्यक्रम आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून प्रसारित करण्यात आला.